एक तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकंदरीत चित्र पाहता की आम्हाला जे अपेक्षित होतं की राष्ट्रवादीला काही ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या निश्चित होत्या, त्या कालच्या आरक्षण सोडतीमुळं त्या निश्चित आमच्या स्वरूपानं अतिशय उपयोगी झालेल्या, उपयुक्त झालेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी जी निवडणूक झाली 2017ला, तो कालखंडाची ती त्यावेळची परिस्थिती वेगळीच होती. पूर्ण भारतीय जनता पक्षाची सत्ता होती. आता मुळातच आम्हीही महायुतीत असल्या कारणानं आम्हाला लोकांना जी भीती असायची की हे सत्तेत नाही, सत्तेत असल्यानंतर थोडा फरक पडतो, एक तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती भीती दूर आहे. भारतीय जनता पक्षानं आम्ही लोकांना समजेल किंवा लोकांना हे पण माहीत असतं, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पूर्वी निवडणुकीनंतर युती व्हायचीच की, त्यामुळे आता तो भाजपचा किंवा राष्ट्रवादी तो जे अंतर होतं ते अंतर कमी झाल्यामुळं मतदारांमध्ये संभ्रम नसणार आहे. आता उदाहरण काही ठिकाणी त्यांचे अशी परिस्थिती झालेली आहे की एका उदाहरणार्थ पिंपळी निलख आणि वाकड त्यांचे 3 नगरसेवक आपोआपच बाद झालेले आहेत. म्हणजे आणि एकाच ठिकाणी 5-6 जण इच्छुक आणि एका ठिकाणी एकच इच्छुक आहे, म्हणजे आम्हाला आपोआप तिथं त्यांचा माणूस भेटणार. बऱ्याच ठिकाणी आमच्या माझ्या प्रभागामध्ये सुद्धा काही मंडळींची अशीच अवस्था आहे. एक SC ladies झाल्यामुळं 2 जागा डायरेक्ट कमी झाल्या. तो आम्हाला आता आम्हाला सत्तेतला आणि माणूस व्यक्ती म्हणून किंवा राष्ट्रवादीकडं ते पाहतात. भारतीय जनता पक्षानंतर सर्वात जास्त त्यांचे भारतीय जनता पक्षाचा का मी नामोल्लेख करतोय तर त्यांचे नगरसेवक 77-78 नगरसेवक होते. त्यामुळं ती आता परिस्थिती तशी आम्हालाही तेवढीच समान संधी प्राप्त झालेली कालच्या आरक्षणच्या सोडतीनंतर. योगेश बहल यांनी जे वक्तव्य केलं ना त्याशी आम्ही पूर्ण सहमत आहोत. आमचे शहराध्यक्ष आहेत ते, कारण का कालच्या आरक्षण सोडतीमुळे त्यांचे विद्यमान नगरसेवकांची संख्याच घटली आहे मुळात, आणि त्यामुळं ती घटली असल्या कारणानं त्याचा उपयोग निश्चितपणे नवीन पक्षात होतो. आणि आम्ही सुद्धा सत्तेत आहोत ना, म्हणजे अजितदादांच्या रूपानं आणि सर्वात जमेची बाजू म्हणून तुम्हाला आवश्यक आणि तुम्ही त्याच्यात ते साक्षीदार आहात. हे शहराची खरं तर निर्मितीच्या माध्यमातून अण्णासाहेब मगरांच्या माध्यमातून वाटचाल करत असताना रामकृष्णजी मोरे नंतर खऱ्या अर्थानं शहराला एका वेगळ्या उंचीवर अजितदादांनी नेलेलं हे नाकारता येणार नाही. आणि तिकडे जे नेते आहेत ते सुद्धा दादांच्या आशीर्वादानं म्हणा किंवा दादांनी त्यांना योग्य वेळी संधी दिली म्हणून म्हणा, त्यामुळं मला असं वाटतं की सगळ्या पक्षातले नेते हे दादांनी घडवलेले आहेत. त्यामुळं काही अपवाद वगळता, परंतु सत्तेच्या माध्यमातून आज जे सत्तेवर आहेत ते सगळे आणि सगळे अजितदादांच्या माध्यमातून त्यांची राजकीय निर्मिती झालेली आहे, अपवाद मूळ भारतीय जनता पक्षाचे सोडून. आणि त्यामुळं इथल्या साधारणतः वयाच्या 40 ते 60-70 वर्षातली जी माणसं आहेत यांना 100% माहिती आहे की ह्या शहराचा विकास कोणी केलेला आहे. आता आरोप प्रत्यारोप आजकाल सोशल मीडियाचा एवढा बोलबाला असतो, कारण का लोक जागृत झालेली आहे, त्यामुळे एखादी घटना नेरेटिव्ह काहीतरी वेगळ्या पद्धतीने पसरवणे, त्यामुळं नवीन पिढी संभ्रमावस्थेत तयार होते. परंतु 40 ते 60 ते 70 वयातील माणसांना ह्या शहराचा खऱ्या अर्थानं विकास कोणी केलेला आहे हे जग जाहीर आहे. अख्ख्या भारतामध्ये योगेश बहल महापौर असताना, योगेशजी बहल महापौर असताना अजितदादांच्या नेतृत्वाखाली या शहराचं 5वा नंबरचा सिटी म्हणून ओळखली जात होती विकासाच्या गतिमान विकासाच्या माध्यमातून. <coughs> त्यामुळे आमची काय नुसती निवडणुकीला उभं राहिलोय आणि चला मतं द्या आम्हाला का तर आम्ही राष्ट्र, आमच्या अजितदादांनी ह्या ठिकाणी काम केलेलं आहे, करून दाखवलेलं आहे. आणि ह्या गेल्या 7-8 वर्षामध्ये मी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मी म्हणत नाही, पक्षावर मी महायुतीत असल्या कारणानं त्यांच्या पण त्या लोकांनी, पक्ष चांगलाच असतो पण लोक त्या पक्षाला काही ठिकाणी कालबोट लागल असं कृत्य करत असतात. ते येत्या 7-8 वर्षामध्ये जे झालेलं आहे ते तुमच्या समोर आहे आणि ते आम्ही योग्य वेळी समोर आणू लोकांसमोर. मागच्या वेळेस काही मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पण चुका झाल्यात की हा माझ्या जवळचा, माझ्या जवळ माझ्या अंडरमध्ये राहील, मग मी ह्यालाच तिकीट देऊ, आपण ह्यांना निवडून आणू शकतो. ती परिस्थिती आता नाही राहणार आहे. अजितदादांनी स्वतः सर्व सूत्र हातात घेतलेली आहे, काही सर्वे त्यांनी केलेला आहे आणि निश्चित आम्हाला विचारलं तरच आम्ही हस्तक्षेप करणार. आणि काही ठिकाणी स्थानिक आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या जमेची बाजू काय की आमचं भारतीय जनता पक्ष नाही आहे त्यांना, कारण का दिल्लीतून आदेश आला किंवा तिथून आला, काहींना बऱ्याच वेळा वशिल्यांनी पण तिकीट अजितदादा नाही तर कोण कार्यकर्ता, त्याची कुवत काय, त्याची का पार्श्वभूमी काय, तो त्याची कॅपॅसिटी किती, या सर्व गोष्टीचं मूल्यमापन अजितदादा स्वतः करणार. त्यामुळं मला वाटतं की पूर्वी जसं झालेलं आहे तसं मुळीच होणार नाही. आणि माझी देखील अपेक्षा तीच राहणार आहे की बाबा कोण जवळचा कोणापेक्षा त्या ठिकाणी त्याची निवडून येण्याची क्षमता हाच निकष आपण लावणं, जसं मागच्या वेळेस भारतीय जनता पक्षाने केलं होतं आमची लोकं घेऊन. सत्ताधारी भाजप, आता आम्ही पण सत्ताधारी आहोत ना, असं थोडी भाजप महापालिकेत सत्ता, हे बघा अचानक एखादा पक्ष फुटीनंतर 50-60 नगरसेवक तिकडे जाणे, तयार नगरसेवक, विद्यमान नगरसेवक जाणे, लक्ष्मण जगताप स्वतः त्यावेळेस होते आणि मी सुद्धा त्या टायमाला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने हे केलं, मग त्याचे परिणाम मला भोगावे लागले. पण असं काही नाही, सत्ता म्हणजे सत्ता म्हणजे नेमकी काय, सत्ता सत्ता म्हणजे सत्ता. टोटल आमचे सर्व नगरसेवक तिकडे होते म्हणून सत्तेच्या माध्यमातून आणि संपूर्ण देशामध्येच भारतीय जनता पक्षाची लाट होती. म्हणजे असं नाही की त्यावेळेस फक्त पिंपरी चिंचवडमध्ये लाट आली, एक असतो एक लाट असते, एक ते का वलय असतं. आता ती परिस्थिती नाही ना, आता सर्वांना बरं त्यांची कारकीर्द त्यांना समजली. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून 8 वर्षात त्यांनी जे काय केलेलं आहे ते शहराने पाहिलेलं आहे ना, शहर पाहतंय. त्यामुळं मला असं वाटतं की सत्तेत होते हे विसरून द्या. आता त्याला देखील 8 वर्ष झाले, म्हणजे ते तो काय विषय नाही. आता नव्यानं नवीन गाडी नवीन राज आणि अजितदादा मात्र जुनेच आहेत, त्यामुळे त्या पद्धतीने आम्हाला त्याचा फायदा होईल.
चिंचवड विधानसभेमध्ये लक्ष्मण जगताप यांनी बहुतांश नगर
नाही, हे बघा, लक्ष्मण भाऊ आमचे मोठे बंधूच होते, त्यांच्याबद्दल दिवंगत आहेत ते, त्यांचं निश्चित या शहरासाठी काम त्यांनी केलं आहे, आम्ही बरोबर काम केलेलं आहे. हे बघा, अजितदादांनी पूर्ण लक्ष्मण भाऊ जगतापांना 20 वर्ष ताकद दिली, महापौर केलं, आमदार केलं, स्टँडिंग कमिटी चेअरमन केलं, म्हणून लक्ष्मण भाऊ जनतेमध्ये समोर आले. आलं का तुमच्या लक्षात? त्यामुळं असं म्हणता येणार नाही लक्ष्मण भाऊनी कार्यकर्ते तयार केले, म्हणून लक्ष्मण भाऊलाच अजितदादांनी तयार केलेले आहे. त्यामुळे ते जे कार्यकर्ते आहेत ते अजितदादांचे आहेत. लक्ष्मण भाऊ सुद्धा अजितदादांचेच कार्यकर्ते होते, हे मी साक्षीदार आहे. त्यामुळं माझा कुणी खोडू शकणार नाही. वाटलं तर असं कोण बोललं तर मी एका मंचावर यायला तयार आहे. त्यामुळे असं काही नाही आहे की लक्ष्मण भाऊंनी पक्ष वाढवला, लक्ष्मण भाऊला दादांनी वाढवला आणि ते डायरेक्ट तिकडे गेले सगळे लोक घेऊन, नाही तर आमचीच लोक आहे ना तिकडे सुद्धा. त्यामुळं ही लग्न लढत होईल ती व्यवस्थित होईल, तुल्यबळ होईल. पण आम्ही काय एकमेकांवर टीका करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा जनतेला पण माहिती आहे की कुणाला निवडणूक, ही निवडणूक स्थानिक पातळीवरची आहे, काही हे काय फार सगळ्याच पद्धतीमध्ये पक्ष पातळीवर चालते असं काय भाग नाही. होईल, तुल्यबळ होईल. पण आम्ही काय एकमेकांवर टीका करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा जनतेला पण माहिती आहे की कुणाला निवडणूक, ही निवडणूक स्थानिक पातळीवरची आहे, काही हे काय फार सगळ्याच पद्धतीमध्ये पक्ष पातळीवर चालते असं काय भाग नाही.
सत्ताधारी भाजप महापालिकेत असताना आपण म्हणताय की राष्ट्रवादीचा महापौर बसणार, तर भाजप कमी पडलंय का? काय वाटतं तुम्हाला?
भाजप कमी नाही पडलं, कारण आरक्षणामध्ये त्यांची बरीच संख्या कमी झालेली. <coughs> आम्ही नाही कमी केलं त्यांना, ते आपोआपच कमी झाले.
विकास कामाच्या बाबतीत किंवा लोकांचा रोष, अनेक कामं, अनेक तक्रारी, भ्रष्टाचार किंवा अनेक गोष्टींना भाजपबद्दल बातम्या ऐकतो.
हे बघा, विकास कामाच्या माध्यमातून आम्ही त्याचा सगळा, हे बघा, आता निवडणुकीला रणांगणात उतरलेले त्यांचा लढाईचा मार्ग त्यांचे कोणते असणार आहेत, ते कोणत्या पद्धतीने व्यक्त होतात, आमच्याकडे देखील तेवढे व्यक्त होण्यासाठीच आहे, सगळं आहे. आणि जनतेसमोर वर्तमानपत्रामध्ये सतत काही ना काहीतरी येत असतं. आज महानगरपालिका देखील कर्जबाजारी झालेली, जी म्हणजे महानगरपालिका सतत फायद्यात असायची, का कर्जबाजारी झाली? तर आमच्याकडे लेखाजोखा त्यांनी आता ते कशा पद्धतीची प्रचार यंत्रणा राबवतात, आम्ही त्यांच्यावर टीका करू इच्छित नाहीत, कारण महायुतीमध्ये आम्ही एकत्र आहोत.